धुळे जिल्ह्यामध्ये नेहमीच पाण्याचा प्रश्न सर्वसामान्यांना भेडसावत असतो. रेन वॉटर हार्वेस्टिंग सारख्या पर्यायांचा अवलंब अद्यापही या ठिकाणी पाहिजे तितक्या प्रमाणावर केला जात नसल्याचं वारंवार समोर येत आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे पाणी जमिनीमध्ये जिरवून या पाण्याचा वापर केला जाऊ शकतो, अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवत दोंडाईचा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी पोलीस ठाण्याच्या छतावर साचणाऱ्या पाण्याचं रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे हजारो लिटर पाणी जमिनीत जिरलं जाणार आहे. यामुळे भूगर्भातील पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल, असा विश्वासही पोलिसांकडून व्यक्त केला गेला आहे. दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या आवारात जेसीबीच्या सहाय्यानं सुमारे सात बाय सात आकाराचा आणि सात फूट खोल असा खड्डा तयार करण्यात आलाय. यामध्ये लहान मोठे दगड, खडी, रेती, कोळसा, माती इत्यादी टाकून हा खड्डा बुजवण्यात आला असून पोलीस ठाण्याच्या छतावर साचणारं पाणी पी व्ही सी पाईपद्वारे या खड्ड्यात सोडलं गेलंय. यामुळे लाखो लिटर पाणी जमिनीत जिरून भूगर्भातील पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी देखील रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोग करावा, असं आवाहन दोंडाईचा पोलिसांकडून केलं जात आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, दोंडाईचा.